नमस्कार शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आता उन्हाळ कांद्याच्या रोपवाटिकेसाठी तयारी करत आहे, कुठले बियाणे निवडावे याच्या प्रक्रियेमध्ये आहे. तर मित्रांनो एक सांगतो, आपण माझ्या पाठीमागे हा जो प्लॉट आहे रोपवाटिकेचा हाही बघू शकता. आपण या ठिकाणी निवडलेलं होतं मनगंगाचे गुलाबी कांदा, मनगंगा गुलाबी कांदा हे बियाणे अतिशय छान शंभर टक्केपर्यंत उगवण क्षमता आपल्याला याची भेटलेली आहे. आणि या बियाण्याची वैशिष्ट्ये अशी आहे की तुमचा कांद्यावरील करपा रोग असो, पीळ रोग असो, त्यानंतर मुळकूज आणि मुळसड हे जे चार रोग आहे मित्रांनो, हे प्रामुख्याने या रोगांना बळी न पडणारे बियाणे आहे. याची उगवण क्षमता शंभर टक्के आहे. आणि अजून दोन वैशिष्ट्ये अशी आहे की आपण जर व्यवस्थितरित्या खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, कीड व रोग नियंत्रण जर केले मित्रांनो, तर आपल्याला या कांद्याची साईज ही दीडशे ग्रॅमपेक्षा जास्तही भेटू शकते. आणि अजून एक की याचा आकर्षक गुलाबी रंग तयार होतो साईज जास्त असल्यामुळे, आणि आकर्षक गुलाबी जर रंग असला तर मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही कांदा नेता त्यावेळेस तुम्हाला बाकीच्या व्हरायटीपेक्षा एक ते दीड रुपये दोन रुपयाने मार्केट हे शंभर टक्के जास्त भेटतं. तर आपणही निवडू शकता मित्रांनो मनगंगा गुलाबी कांदा. यामध्ये चार पत्तीपर्यंत कांदा तयार होतो आणि त्यामुळे चार पत्ती असल्यामुळे स्टोरेजला आठ ते नऊ महिन्यापर्यंत कांदा टिकतो. आणि अजून एक गोष्ट कुठली की कोजळी धरत नाही. हा कांदा ज्यावेळेस तुम्ही चाळीमध्ये टाकता त्यावेळेस काळसर जी कोजळी येते कांद्यावरती, ती कोजळी बिलकुल याला येत नाही. आठ ते नऊ महिन्यापर्यंत जर मार्केट नसेल, शेतकरी काय करता, काढल्या काढल्या विक्रीचं नियोजन असतं काहींचं, जर त्यावेळेस जर मार्केट नसेल आपल्याला परवडायच्या हिशोबाने आपल्याला जर परवडत नसेल द्यायला त्यावेळी जागेवर, तर आपण स्टोरेजही आठ नऊ महिन्यापर्यंत याची टिकवण क्षमता आहे. अतिशय उच्च प्रतीचं बियाणं आहे मित्रांनो, शंभर टक्के उगवण क्षमता, कुठल्याही प्रकारची भेसळ यामध्ये आपल्याला बघायला भेटलेली नाही मित्रांनो. आणि यामध्ये डोंगळा वगैरे निवडण्याचा प्रकार हा बिलकुल नाहीये मित्रांनो. तर आपणही निवडू शकता मनगंगा गुलाबी कांदा, अतिशय छान प्रकारचं हे बियाणे आहे मित्रांनो. धन्यवाद.